डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांसह पोलिसांची आता रोड रोमियोंवर करडी नजर असणार आहे. कॉलेज, शाळा आणि क्लासेसच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात रोड रोमियोंकडून मुलींची छेडछाड होत असते आणि मुलींना त्रास देण्याचं काम होत आहे. तर बसस्थानक, कापड बाजार, सोनारपेठ, मेन रस्ता आदी वर्दळीच्या ठिकाणी Bullet, Yamaha R X hundred या वाहनांवर प्रेशर हॉर्न आणि सायलेन्सर बसून त्या ठिकाणी वाहनं रेस केली जातात आणि मोठमोठ्याने हॉर्न वाजून महिला तसेच मुलींना छेडण्याचा प्रयत्न होत असतो. यामुळे शेवगाव येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना निवेदन दिलं गेलंय. या रोड रोमियोंवर कारवाई करा, अन्यथा सकल हिंदू समाज आणि शिवसेनेच्या वतीनं पंधरा जानेवारीला क्रांती चौकात कोणत्याही वेळी रास्ता रोको आंदोलन केलं जाईल असा इशारा दिला गेलाय.
शेवगाव पोलीस स्टेशन येथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही एक निवेदन द्यायला समाधान नागरिक साहेबांना निवेदन दिले आज. जे शेवगावमध्ये ज्या शाळा, कॉलेज आणि क्लास आहेत त्याच्या बाहेर शाळा भरायच्या टायमाला आणि सुटायच्या वेळेमध्ये जे टोळके येतात आणि मुलींची ती छेडछाडी होते आणि त्याच्यामुळे पा पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शेवगावमध्ये तालुक्यातून येणारे जे पा पालकवर्ग आहे त्यांच्या मुलांना मुलींना पाठवायला घाबरत आहेत. त्या सा त्याची ती काही त्या पद्धतीने सगळं व्यवस्थित शेवगाव पोलीस स्टेशननी त्या मुलांवर कारवाई करावी हीच आमची मागणी करीत आहोत.
भीतीपोटी पालक इथं तक्रार द्यायला यायला घाबरतात. त्यामुळं सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून या आरोपींवर रोड रोमियोवर कारवाई करण्याकरता आज आम्ही इथं आलेलो आहे. शेवगाव शहरात आत्ता आपण बघितलं तर बिगर नंबर प्लेटच्या गाड्या, बुलेटचे ते फटाका सायलेन्सरवाल्या बुलेट, स्पीडमध्ये जाणारे मुलं, अल्पवयीन ज्या मुलांकडे लायसन नाही ते तसे मुलं जोरात फिरणं, एखाद्या मुलाला बोलायला गेलं का त्यांनी लगे मारामाराच्या गोष्टी करणं, मुलींच्या घरापर्यंत जाऊन दमदाट्या करणं, असे अनेक प्रकार घडलेले आहेत. आमचं पोलीस निरीक्षकांकडे एकच आमची मागणी आहे की ह्या आरोपींवर तातडीने कारवाई करून पथक तयार करून शेवगावातल्या समजा ज्या काही शाळा, कॉलेजेस, क्लासेस असतील तिथं बंदोबस्त शाळा सुटायच्या वेळेस, शाळा भरायच्या वेळेस लावला गेला पाहिजे, जेणेकरून ह्या इथून पुढं अनुचित घटना घडणार नाही. त्यासाठी आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही निवेदन दिलेले आहे.
यावेळी आशुतोष डहाळे, शुभम कबाडी, सागर जाधव, प्रथमेश दहिवाळकर, वैभव काळे, सौरभ क्षीरसागर, वैभव पुरनाळे, सोमनाथ मोहिते, मनोज कांबळे, कमलेश लांडगे, आदित्य देशमुख यांसह कार्यकर्त्यांची हजेरी होती. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.